सहकारी आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अतिशय दर्दी खातेदार माननीय बा मामूशेठ. वास्तविक पाहता मामू शेठ यांचं नाव जर घेतलं, मा म्हणजे आई आणि आई आणि आईच्या मुलाचं रक्षण करणारा तो मामा, आणि त्यांच्या नावातच मामा आणि जिव्हाळा हा जतन केलेला आहे. बिजवडी आणि बिजवडी परिसरामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कसलंही काम असलं तर त्यांचं नाव अतिशय हिरिरीने पुढे येतं, सर्व क्षेत्रामध्ये वाखणण्यासारखं आणि या भागाचं म्हणजे पालन पोषण किंवा एक पालकत्व स्वीकारलेलं असं एक ते एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. मामूशेठ अतिशय संघर्ष, अतिशय परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टीवरती जिद्द, चिकाटी, मेहनत. ते सांगतात कधीतरी की मी कधी कधी सोमंथळीतून बि-, बिजवडीपर्यंत आम्ही भावा चालत आलेलो आहे. वास्तविक आता त्यांचा जर का चित्तथरारक जर प्रवास जर ऐकला, ते आत्ताच सांगत होते, मोदी हायस्कूलला म्हणजे मी शाळेला होतो, म्हणजे फलटण आणि फलटण परिसरामध्ये लहानपणाची जडणघडण झाली, परंतु बिजवडीसारख्या मान भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये यांचा जन्म झाला आणि या दुष्काळी भागामध्ये काय घडलं पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न, सातत्याने जिद्द, चिकाटी. या भागाचं जे दूध व्यवसाय वाढला, तो दूध व्यवसाय वाढवत असताना गोविंद डेअरी फल फलटणची पहिल्यांदा जर का तिची जर का रूपरेषा जर कोणी जर आखली असेल तर मामूशेठ यांनी आखली. ते सांगतात नेहमी किंवा संजीव बाबांच्या बरोबर आम्ही संबंध तयार केले आणि व्यावसायिक कसा बाबा सलोखा राहील या पद्धतीने प्रयत्न केला. दूध व्यवसाय या भागामध्ये सुरू करत असताना दुष्काळी भागामध्ये हमी व्यवसाय कसा सुरू होईल यासाठी सातत्याने प्रयत्न केले. मधल्या काळामध्ये त्यांनी मेंढीचा व्यवसाय सुरू केला आणि मेंढीचा व्यवसाय सुरू करत असताना एन एम एलच्या अंतर्गत त्यांनी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक संपूर्ण भारत देशाच्या नकाशावरती नेली आणि भारत देशाचं जे काही केंद्र सरकारचं जे अनुदान असतं ते कसं मिळवायचं असतं आणि प्रकरण कसं करायचं असतं, आज बिजवडी शाखा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये वाखणण्यासारखी शाखा झालेली. किंवा एन एम एलचं प्रकरण कसं करायचं आणि सबसिडी कशी मिळवायची, म्हणजे सामान्य कुटुंबात एक प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्माला आलेला माणूस संघर्षातून प्रत्येक गोष्ट शिकत गेला. संघर्ष म्हणजे जीवन आणि संघर्ष म्हणजेच शिक्षण. ही संघर्षाची डिग्री प्रत्येक डिग्री घेत असताना आज ते जर का सिद्धनाथ पतसंस्थेच्या चेअर व्हाईस चेअरमन पदी निवड झाली, ही खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हाला आणि बिजवडीच्या सर्वच नागरिकांना त्याचा सार्थ अभिमान आहे. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या हातून समाजाचं कार्य घडत राहावं. या भागामधला उपेक्षित माणूस आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये मी समोरचे माझे जे खातेदार असतात त्यांना भेटत असताना मी बघतो की बाबा किती प्र-, प-, परिस्थिती प्रतिकूल आहे. या भागामध्ये दगड धोंडेच फक्त राहणे दिसतात, दुधेबावी ओलांडल्याच्या नंतर हिरवं कुठंच काही दिसत नाही आणि या भागामध्ये वर्षानुवर्ष माणसं राहतात कशी, परंतु या भागामध्येच कणखर खंबीर अशी माणसं उगून गेली. छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत शंभू महादेव आणि शंभू महादेवाच्या परिसरामध्ये हा भाग बसलेला वसलेला भाग आहे. खरं तर शंभू महादेव म्हणजेच काय माहिती का, की बल शक्ती देणारं दैवत आहे आणि या दैवताचा आपण सर्वजण भक्त आहोत. आज तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये जी काही परिस्थिती बघितलेली आणि आज जे तुमच्या समोर जे दिवस आलेले आहेत, हे समाजाला एक शक्ती देण्याचं साधन तुमच्या हातामध्ये निर्माण झालेले. तुमच्या साधनाच्या माध्यमातून, सिद्धनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून समाजाची सेवा घडावी, समाजाला हातभार लागावा आणि जे काही तरुण उद्योजक आहेत यांना हिरेरीने आपल्या हातून मदत व्हावी. पुनश्च एकदा मी तुमच्याकडून अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आमचे सर्व खातेदार, आमचे सरकारी साहेब, आमचे गाडवे साहेब, आमचे बिलार साहेब, तसेच आमचे अनिल भाऊ देसाई, आमचे शेखरभाऊ गोरे, नितीन भाऊ जाधव साहेब यांच्या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आता आमचे दोनच मिनिटात आमचे गणवट साहेब, कॅशियर साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
अ, सर्वप्रथम मी अ, मामूशेठ यांना अ, शुभेच्छा देतो. सिद्धनाथ अ, नागरी सहकारी पतसंस्था दहिवडी अ, या अ, संचालक मंडळाच्या पंचवार्षिक अ, निवडणुकीमध्ये अ, मामूशेठ अ, विरकर अ, यांनी घवघवीत यश संपादन केलं आणि संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी ते आज विराजमान झाले आहेत. खरं तर अ, मामूशेठ यांच्याशी दीड वर्षात दोन वर्षापासून अ, मी त्यांच्या सहवासात आहे. बिजवडीमध्ये आल्यापासून मामूशेठ यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक अजात शत्रू असं म्हणावं लागेल. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत किती आत्मीयतेनं, प्रेमानं आणि आपुलकीनं जे काही बोलणं असतं ते मी इथं आल्यापासून त्यांच्यापासून बघतोय. अगदी अ, वयानं लहान असू द्या किंवा वयानं मो- अ, माणूस मोठा असू द्या, त्यांच्याशी किती प्रेमानं बोलायचं हे मी त्यांच्याकडून नक्कीच शिकलो असेल. खरं तर प्रत्येकाशीच ते प्रेमानं, आपुलकीनं बो- बोलतात. अ, राजकारणामध्येही अतिशय अ, चांगलं अ, क- कौशल्य आहे, बोलण्याचं अ, कला आहे. आणि मी तर असं म्हणेन की पक्ष राजकारण यापेक्षा मामूशेठ हा एक अ, नावातच ब्रँड आहे. बऱ्याच जणांना त्यांचं नावही माहिती नसेल कदाचित. अ, बाळासो बाबासो विरकर हे, हा बाबासो बाळासो विरकर हे क्वचितच काही जणांना माहित असेल. हे नाव कुणाला विचारलं तर अ, शक्यतो लोक अशी म्हणतील की माहित नाही, पण लहान पोराला जरी विचारलं की ते मामूशेठ कोण, तर नक्की सांगितल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आपल्या नावाचा खरंच एक ब्रँड तयार केलेला आहे आणि हे फक्त आणि फक्त त्यांच्या प्रेमळ आत्मीयता आणि अम, वागण्यामुळेच मी तर खरं तर म्हणेल. मामूशेठ यांना पुढील वाटचालीसाठी अ, भरपूर साऱ्या शुभेच्छा देतो. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बिजवडी शाखेच्या वतीनं मी अ, शाखेचे शाखा प्रमुख अ, माननीय श्री बाबा लोंढे साहेब यांना विनंती करतो, सिद्धनाथ पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन मामूशेठ विरकर यांचा त्यांनी सत्कार करावा.
राजू तू एक, तुम्ही एक राजू तू बी.
सगळेच या आता, ते आहेत हे.
मॅडम तुमच्या असतो.
आज या ठिकाणी जे देशात आपल्या देशात अग्रगण्य ज्या बँकेला समजलं जातं त्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या शाखेचे शाखा प्रमुख लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आपले उपशाखा शाखा प्रमुख कॅशियर ननावरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या शाखेच्या जठार मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मित्र पाचवड विकास सेवा सोसायटीचे सचिव सुनील जगदाळे, तोंडले विकास सेवा सोसायटीचे सचिव
किती आहे? जठार मॅडम.
चव्हाण.
बापूराव चव्हाण, त्याचप्रमाणे आमचे बिजवडी विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन बापूराव दडस, संत गाडगे महाराज मिशनचे स- शिक्षक उपशिक्षक तानाजी मानवर सर, अरुण बळीप साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्जेराव कारंडे, तुमचं नाव काय आ त्याचप्रमाणे स्वप्नील जगदाळे.
जगदाळ स्वप्नील. स्वप्नील जगदाळे.
आज या ठिकाणी माझा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं जो सत्कार झाला, माझी सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या प्रथमतः संचालकपदी आणि नंतर व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्याच्याबद्दल मी आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं साहेब, जर ही प्रेरणा कुठनं आली असेल, तुम्ही आल्यानंतर किंवा ह्या जिल्हा बँकेचं जे माध्यम होतं त्या माध्यमातनं ही इलेक्शन लढवण्याची एक प्रेरणा आली. आणि जे तुमचं वेळोवेळी जे ननावरे साहेब असतील, तुमचं जे सहकार्य लाभलं ते एक वेगळ्या पद्धतीचं सहकार्य लाभलं. आणि मी ही पहिलीच इलेक्शन लढवलं. याच्या अगोदर मी राजकारण करीत राहिलो, मामूशेठ विरकर म्हणून मी राजकीय ह्याच्यात मग अगदी लक्ष्मणराव पाटील तात्या असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, जयकुमार गोरे भाऊ असतील, सदाशिवरावजी पोळ ताते असतील, या सर्वांच्या बरोबर मी राजकारणात सक्रिय राहिलो. पण इलेक्शनला मी आज तागायत म्हणजे ग्रामपंचायतच्या इलेक्शनला सुद्धा मी उभा राहिलो नाही. माझ्या मिसेसनी अठ्ठावीस वर्ष सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचं संचालक पद उपभोगलं. पंचवीस वर्ष विकास सेवा सोसायटीच्या संचालकपदी, चेअरमनपदी माझ्या मिसेस राहिल्या. मार्केट कमिटीचं संचालक पद मिळवून त्यांनी उपाध्यक्ष पदावरती आता त्या कार्यरत आहेत. पण मी कधीही इलेक्शन लढवलं नव्हतं. म्हणजे थोडाफार सेवकांच्या वरती मी नेहमी माझी बाजू धरतो, म्हणजे कष्टकरी लोकांची माझी बाजू असते नेहमी. आणि मला माझ्या आयुष्यात खोटं कधी काय चाललं नाही. कुणीही सांगावं मी या ठिकाणी खोटं बोललोय किंवा या ठिकाणी लबाड केली, जी काय असेल ती खरं. आणि मी असताना स्पष्ट मतवादी आहे आणि त्या पद्धतीनंच मी बोलत असतो. आणि थोडा सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेत कर्मचाऱ्यांच्या वरती जो अन्याय होत होता, काही कर्मचाऱ्यांना विनाकारण बारा तेरा कर्मचाऱ्यांना घरी घालवण्यात आलं होतं. आता विचार केला तर त्यांचं निम्मार्ध वय संस्थेत काम करताना गेलं होतं ना, असं सहजच जर हाकलून द्यायचं म्हटलं, त्याच्यामुळं माझ्या मिसेसला आणि माझ्या ग्रुपला त्या कर्मचाऱ्यावरती होत असलेला अन्याय सहन होत नसल्यामुळं आम्हाला राजीनामा द्यावा लागला होता त्या पतसंस्थेचा आमच्या मिसेसला वगैरे. मग ते त्यांचा कोरम पूर्ण होत नसल्यामुळं अल्पमतात संचालक मंडळ आल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासक आला आणि प्रशासक आल्यानंतर आम्ही त्या तेराची तेरा कर्मचाऱ्याला परत कामावरती घेतलं. हे सर्वात महत्वाचं काम केलं. आणि त्याच्यानंतर कुठंतरी आपल्याला गॉडफादर पाहिजे आणि गॉडफादर म्हटलं तर आता आज तालुक्यात गॉडफादर बघायचं म्हटलं तर जयकुमार गोरे भाऊसनी बघितलं जातं. आणि जयकुमार गोरे भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही ही इलेक्शन लढलो. सहजासहजी सहकारातलं इलेक्शन जास्त, ती जे जी तिथं पार्टी असते किंवा ग्रुप असतो ती सहकारातली संस्था सहजासहजी विरोधकाच्या ताब्यात यायला थोडा प्रॉब्लेमच असतो. पण आम्ही अगदी तीच केलं नाही तर एकोणीसशे ते दोन हजार मताच्या मताधिक्याने, म्हणजे झालेलं मतदान आठ हजार, त्या आठ हजारात विरोधी पार्टीला तीन हजार मतं पडली आणि आम्हाला पाच हजार मतं पडली. म्हणजे एवढ्या दोन हजार मताच्या फरकाने आम्ही ती इलेक्शन जिंकलो. इलेक्शन जिंकलो याचा अर्थ आनंद नाही, पण निश्चितपणानं इथनं पुढं आमच्यावरती जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. आपल्याला ठेवीवरती कसं जास्तीत जास्त व्याज देता येईल सभासदांनी ती बघावं लागणार आहे. आणि कर्जाचा रेट आणखी या स्पर्धेच्या युगात बँकांच्या बरोबर स्पर्धा करायची म्हटलं तर कर्जाचा व्याजदर जे आहे तो बँकेच्या लेवलमध्ये कसा आणायचा हे आम्हाला बघावं लागणार आहे. आणि तशा पद्धतीनं आम्हाला कसरत करावी लागणार आहे. आणि कसरत करताना आम्हाला बऱ्यापैकी काटकसर करावी लागणार आहे. आम्ही सेवकासनी एक अभिवचन दिलं इलेक्शनच्या अगोदर की बाबा तुम्ही एकदम चांगला कारभार करायचा, आम्ही संचालक मंडळ किंवा आम्ही पदाधिकारी संस्थेचे, आम्ही संस्थेचा चहाही पिणार नाही, पण तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीनं कारभार करा की ज्या बँकेचा जिल्ह्यात ना म्हणजे देशात नावलौकिक आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा, त्या बँकेला जी स्केल आहे, त्या बँकेच्या सेवकासनी जी स्केल आहे त्या पद्धतीनं आम्हाला तुम्हाला स्केल देता आलं पाहिजे. आणि निश्चितपणानं आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक एक आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था त्या पद्धतीनं चालवू. इलेक्शन होईपर्यंत राजकारणाचा भाग असतो, पण आता इथून पुढं आम्हाला प्रत्येक सभासद हा संस्थेचा आम्हाला सर्व सर्व सभासद ही समान असणार आहेत. आम्ही आमचं कुठेही राजकारण नसणार आहे. निश्चितपणानं जे ठेवीदार असतील, संस्थेचे सभासद असतील, ठेवीदार इतकेच कर्जदार हे महत्वाचे आहेत आणि सर्वांना निश्चितपणानं या सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं अगदी सर्वांना सर्वसमावेशक आणि समान वागणूक मिळेल अशी मी आपणाला ग्वाही देतो. पुनश्च एकदा या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं माझा या ठिकाणी सत्कार झाला, त्याच्याबद्दल मी या ठिकाणी आभार मानतो.
हॅलो, नमस्ते सर. हॅलो हॅलो, हा कार्यक्रम चालू आहे.
आणि या ठिकाणी असणारे आपले माणदेश न्यूजचे
मामूशेठचा हे घेतलं, सत्कार घेतला, बँकेत हे केलं.
केशवराव जाधव यांचंही या ठिकाणी आभार मानतो, कारण ज्या ज्या ठिकाणी अडचणीचा विषय असतो, ज्या ज्या ठिकाणी अन्याय घडत असतो, ज्या ठिकाणी लोकांना न्याय मिळत नाही, अशा ठिकाणी केशवराव जाधव यांच्या माणदेश न्यूजच्या माध्यमातून शंभर टक्के आता न्याय मिळायला लागलेला आहे आणि त्यांच्या कार्यालाही मी अशाच शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा बँकेचं, सर्व सेवकांचं, आपल्या सर्वांचंच या ठिकाणी आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो.
या ठिकाणी आपण सर्वांनी माणदेश चॅनलचे आभार मानले. खऱ्या अर्थाने सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची कोणतीही साधी सोपी बातमी असली तरी बाबा बँकेची बातमी ही माझी बातमी आणि बँकेचा जो खातेदार तो माझा खातेदार आहे हे समजून माणदेशी चॅनल नेहमी त्याला प्रसिद्धी देत असतं. त्याबद्दल पुनश्च एकदा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने त्यांना एक कॅलेंडर आणि बुक बुके देऊन त्यांचा मी या ठिकाणी सत्कार करतोय.
बुके देऊन त्यांचा सत्कार.
चालूच ठेवा, चालू मध्ये फोटो इथं काढायचा साईडला, डोक्याच्या वर थोडी जागा ठेवायची म्हणजे फ्रेम मध्ये.
फोटो घ्या,
काल परवा लय इच्छा होती आबा याची, पण आम्ही त्या ह्याच्यात खुरपाट करतो थोडं.
द्या तुम्ही चालू होते की एकदा.
हा, तुमचं हो द्या की.
जरा हात लावा.